या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून पोहण्याचे फायदे या ठिकाणी मी आपल्याला सर्वांना सांगणार आहे. शरीरासाठी, तब्येतीसाठी पोहणं किती महत्त्वाचं आहे आणि कोणकोणते फायदे पोहल्याने होत असतात, मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. हे एक तळं आहे आणि तळ्यामध्ये भरपूर प्रचंड प्रमाणात आहे आणि पाऊस खूप छान झालेला असल्यामुळे त्या ठिकाणी पाणी भरलेलं आपल्याला दिसत आहे. मी पाणी वरचंही तुम्हाला दाखवणार आहेच. तर आपण सुरुवात करूया की पोहल्याने माझा कदाचित आवाज आपला येणार नाही, थोडंसं आवाजासाठी आपल्याला थोडंसं लक्ष देऊन, कान देऊन ऐकावं लागेल, कारण पाणी वाहत असल्यामुळे, खळखळ पाणी वाहत असल्यामुळे माझा आवाज तुम्हाला थोडासा कमी होऊ शकतो. मी आपल्याला पोहण्याचे फायदे सांगणार आहे. खरं तर दुपार वेळ आहे, त्यामुळे पोहणारे लोक सध्या या तळ्यामध्ये नसणारच आहेत. आपण प्रत्यक्ष त्यांनाच विचारले असते, पण असू द्या, तरीसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी काही बॅनर्सच्या माध्यमातून तुम्हाला पोहण्याचे फायदे सांगणार आहे. तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिला फायदा जो पोहल्याने होत असतो तो म्हणजे आहे सांधेदुखीवर लाभ होतो. पोहल्याने दररोज जर swimming करत असाल किंवा आठवड्यातून 3 दिवस जर तुम्ही पोहत असाल तर सर्वात पहिला फायदा म्हणजे काय असणार आहे, तो म्हणजे सांधेदुखी, त्याच्यावरती आपल्याला फायदा होत असतो. आणि दुसरा फायदा बघा काय आहे. दुसरा फायदा म्हणजे वजन आपलं या ठिकाणी पोहल्याने कमी होत असतो, वजनावरती नियंत्रण होत येत असते. म्हणून आपण काय केलं पाहिजे, पोहलं पाहिजे. तिसरा फायदा म्हणजे काय आहे, तर तिसरा फायदा आहे फुफ्फुस. फुफ्फुसाचं आरोग्य जर आपल्याला टिकवून ठेवायचं असेल तर आपल्याला swimming म्हणजेच पोहता आलं पाहिजे, पोहायला गेलं पाहिजे आपण. कारण फुफ्फुस हे आपल्या रक्तासाठी, आपल्या शरीरासाठी ऑक्सिजन प्रोव्हाइड करतं. ऑक्सिजन, हां, मग ऑक्सिजनची जर मुबलक प्रमाणामध्ये जर पाहिजे असेल तर आपल्याला पोहलं पाहिजे, कारण पोहल्याने ऑक्सिजनचं प्रमाण आपल्याला जास्त लागणार आणि जास्त ऑक्सिजन मिळत असेल तर निश्चितच आपल्या हृदयासाठी ते फायद्याचं आहे. हृदय ते जास्त पंप करत असतं, त्यामुळं आपण काय केलं पाहिजे, पोहायला गेलं पाहिजे. पाचवा फायदा कोणता आहे तर तो पाहूया आपण. पाचवा फायदा आहे पाचवा फायदा आहे शांत झोपेसाठी आपण काय केलं पाहिजे?
शांत झोपी.
शांत झोप घेण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आपण <laughs> पोहलं पाहिजे. शांत झोपेसाठी सुद्धा पोहणं या ठिकाणी फार चांगलं असते, खूप फायदेमंद असतं.
चांगला खूप हुशार.
हां, पुढचा फायदा आहे आपल्या शरीरामध्ये सर्वात महत्त्वाचा अवयव कोणता आहे? तर हृदय. हृदय हे आपल्या शरीरामध्ये काय करत असतं? रक्ताभिसरण, रक्त पोहोचवण्याचं काम हे हृदय करत असतं. त्यामुळे आणि ते जर हृदय जर आपल्याला व्यवस्थित ठेवायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे? पोहलं पाहिजे. हृदय मजबूत होत असतं. आपण जर दररोज पोहायला लागलो तर ते आपलं हृदय त्याच्याने मजबूत असतं. तर सर्वात महत्त्वाचा सहावा फायदा आहे. त्यामुळं माझ्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की आपण दररोज किंवा आठवड्यातून 3 दिवस तरी आपण पोहलं पाहिजे. अशा प्रकारचे एकूण 6 फायदे मी आपल्याला या ठिकाणी सांगितलेले आहेत. खरं तर खूप फायदे आहेत. चला आपल्याला जायचं पलीकडे. तुम्हाला हे घ्या.
काय
तुम्हाला हे तळं मी या ठिकाणी दाखवतो. पाणी खळखळ असं वाहत आहे. पाऊस यावर्षी खूप छान पडलेला आहे. आताच गणेश विसर्जन झालेलं आहे, त्यामुळे निर्माल्य आपल्याला इथंच तसं पडलेलं दिसतच असेल. तळ फार मोठा आहे आणि ते पूर्णपणे भरलेले. मला एक आपल्या सर्वांना सांगायचं आहे की पोहायला जाताना आपण विहिरीमध्ये, तळ्यामध्ये, swimming पूलमध्ये कुठेही पोहायला जात असाल तर अगोदर त्या पाण्याची पातळी, ते पाणी ते पाहूनच त्या पाण्यामध्ये आपण उतरलं पाहिजे, अन्यथा त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की <clears throat> पोहायला जाताना आपण व्यवस्थित पाहूनच आपण काय केलं पाहिजे, आपण पोहायला जायला पाहिजे. एकच मिनिट थांबा बघ.
बाबा.
हे आहे तळ, विस्तीर्ण असे हे तळ आहे. पावसाचं प्रमाण खूप झाले आहे आणि पाणी ओव्हरफ्लो होत आहे या ठिकाणी. तुम्ही राघव येऊ नका बाबा, घसरून पडशील, पलीकडे थांबा. पाण्यामध्ये काळजी घेण्याची फार आवश्यकता असते. काल परवाच गणेश विसर्जन झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पा या पाण्यात दिसतीलच. असं हे विस्तीर्ण तळ आहे. तर एकूण आपल्या सर्वांना मी 6 फायदे सांगितलेले आहेत. निसर्गात नटलेलं हे ठिकाण आहे. डोंगरदऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे, त्यामुळं पाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहत आहे. तर पाऊस येण्याची शक्यता आहे. आज आपण इथेच थांबूया आणि पुन्हा एकदा नवीन विषयावरती आपण चर्चा करूया, भेटूया. <clears throat> धन्यवाद.